पहा, आज आपण नवीन वाक्य पाहणार आहोत. मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे खूप सोप्या पद्धतीने. अगोदर आपण काय करायचं, वाक्य नीट वाचायचंय. वाचल्यानंतर त्यावर विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचे आहे. पहा, इथं काळ म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ हे काळ झाले. कोणत्या प्रकारचे म्हणजे काय येणार आहे, होकारार्थी वाक्य आहे का नकारार्थी वाक्य आहे. पहा, इथं हसू नको या वाक्यामध्ये नको हा शब्द आहे. हसू नको, रडू नको, विचार करू नको, जाऊ नको, येऊ नको, खाऊ नको, पिऊ नको. म्हणजे इथं कर्ता आणि नको आहे. नको म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य असतील किंवा प्रश्नार्थक वाक्य असतील तर त्यावेळी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. इथं डोंट वापरलेलं आहे. डोंट म्हणजे do not. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Do not लिहा किंवा डोंट लिहा, दोन्ही अर्थ एकच आहे. नॉट म्हणजे नकोसाठी आहे हे. हसू नको, don't laugh. L A U G H, laugh म्हणजे हसणे. Don't laugh, हसू नको. रडू नको, don't cry. Don't cry. विचार करू नको, don't think. T H I N K think म्हणजे विचार करणे. Don't think म्हणजे विचार करू नको. जाऊ नको, don't go. येऊ नको, don't come. खाऊ नको, don't eat. पिऊ नको, don't drink. प्रत्येक वाक्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. आता पुढचे वाक्य काय आहेत? बाहेर जाऊ नको, आत येऊ नको, पाणी सांडू नको, घाण करू नको, बोलू नको, ते घालू नको. म्हणजे आपण तो शर्ट घाल, ते तो ड्रेस घाल असं म्हणतो, ते घालू नको, ढकलू नको आणि ओढू नको. हे सर्व वाक्ये साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत, कारण वाक्यामध्ये नको आहे. नको म्हणजे नकारार्थी वाक्य. बाहेर जाऊ नको, don't go out. O U T out म्हणजे बाहेर, जी ओ गो म्हणजे जाणे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. क्रियापद काय आहे? जाणे, जाऊ, गो. Don't go out. आत येऊ नको, don't come in. पाणी सांडू नको, don't spill water. S P I W spill म्हणजे सांडणे. Don't spill, सांडू नको. Don't spill water.
घाण करू नको. Don't get dirty. Dirty म्हणजे घाण. Don't get dirty. बोलू नको. Don't speak किंवा don't talk पण म्हणता येते. ते घालू नको. Don't wear it. ढकलू नको. Don't push. Don't push. ओढू नको. Don't pull. पहा, मी अगोदर वाक्य वाचते. वाचल्यानंतर आपण त्याला विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे, कोणत्या प्रकारचं आहे. पहा इथं, मी त्याला सांगितलेले आहे. या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी आहे हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे, एवढं आपल्याला माहीत झालं. पण कोणत्या वर्तमान काळातील आहे? साध्या वर्तमान काळातील आहे का पूर्ण वर्तमान काळातील आहे का चालू वर्तमान काळातील आहे? पहा इथं, मी त्याला सांगितलेले, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यानंतर जर आहे असेल तर हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. केव्हा? पूर्ण वर्तमान काळामध्ये. पूर्ण वर्तमान काळ कसं ओळखायचं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो त्यानंतर आहे, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. आता एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे, नाहीतर आपण क्रम लावूया. मी नंबर एक, त्याला नंबर दोन, सांगितलेले नंबर तीन, आहे नंबर चार. इंग्रजीत वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो बघा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला येतो, कारण तो कर्ता असतो. कर्त्यानंतर इंग्रजी वाक्यात क्रियापद घ्यायचा असतो सगळ्यात शेवटचा. इथं आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे, सांगितलेले हे मूळ क्रियापद आहे, आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. सहाय्यकारी क्रियापदाला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. पण कर्त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे नंबर चार. आणि यानंतर काय करायचं? शेवटचा शब्द झालं तर उलट क्रमाने यायचंय. उलट क्रमाने काय लागणार आहे? तीन, त्यानंतर दोन. या क्रमाने या वाक्यातले शब्द घेऊयात. मीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? I. I. इथं आहेला हॅव येणार आहे. H A V have. I या साय माझ्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा वापरतात? पूर्ण वर्तमान काळामध्ये. याशिवाय हॅव केव्हा वापरतात? एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू माझ्याकडे पेन आहे, I have a pen. एखादी वस्तू काय काय असेल ना वस्तू, पेन असेल, पुस्तक असेल, नवीन ड्रेस असेल, शूज असेल, काही असो, एखादी वस्तू माझ्याकडे आहे, माझ्याकडे मोबाईल आहे, I have a mobile, यासाठी हॅव वापरतात. आणि हे पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव वापरतात. हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. आता सांगितले, Tell, T E double L, tell म्हणजे सांगणे, पण तिसरे रूप काय आहे? टोल्ड आहे. I have told, T O L D, told. इथं I have tail येणार नाही. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. टेल, टोल्ड, टोल्ड ही रूपे आहेत, पण इथं हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव आलं क्रियापदाचे तिसरे रूप. I have told आणि त्याला हिम, एच I am हिम म्हणजे त्याला. एक नंबर आहे साठी हॅव घेतलेला आहे. नंबर चार सांगितलेले याला आहे नंबर तीन, त्याला आहे नंबर दोन. पहा बरोबर आलेला आहे. I have told him. पहा, मी पेन दिलेला आहे. वाक्य कोणत्या काळातील आहे? आहे वर्तमान काळातील आहे. पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे? ला आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो त्यानंतर जर आहे असेल तर ते वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पाहायचं, मी नंबर एक, पेन नंबर दोन, दिलेला नंबर तीन, आहे नंबर चार. इंग्रजीत वाक्य तयार करायला क्रम कसा बदलतो? एक नंबरचा क्रम एक नंबरलाच येतो, कारण इंग्रजीमध्ये देखील कर्ता एक नंबरला असतो. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. म्हणजे या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द म्हणजे आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे नंबर चारचा आहे, त्यानंतर दिलेला नंबर तीनचा आहे, पेन नंबर दोन. एक नंबरला काय आहे? मी आहे, मीला I. Number चार आहेला हॅव येणार आहे. आय या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद, आय साठी हॅवच येतो पूर्ण वर्तमान काळामध्ये. I have number तीन given, G I V E N given. बघा जी I V give म्हणजे देणे, G I V E give म्हणजे देणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. क्रियापदाचे तिसरे रूप पूर्ण वर्तमान काळामध्ये. I have given दिलेला गिवन आणि पेनला अ पेन, अ पेन. अ काय येणार आहे? एक वस्तू असेल तर अ पेन. एक नंबरला I, मीला I, आहेला have, दिलेला गिवन, पेनला a pen. I have given a pen.
पहा, मी काल खेळलो नाही, तो माझ्याकडे आला नाही, तिने मला सांगितले नाही. वाक्य कोणत्या काळातील आहे? थोडं विचार करा. मी काल खेळलो, मी काल खेळलो म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील. मी काल खेळलो, खेळण्याची क्रिया झाली म्हणजे मी काल खेळलो हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य होत आहे. पण खेळलो नाही, नाही म्हणजे नकारार्थी. मी काल खेळलो नाही हे वाक्य साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य असतील किंवा प्रश्नार्थक वाक्य असतील तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या वर्तमान काळासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, साध्या भूतकाळासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद किंवा प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. त्या वाक्यामध्ये नाही आहे नकारार्थी. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार. पाहायचं, मी काल खेळलो नाही, I did not, did आणि नॉट, नाहीसाठी not, did हे सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळातील आहे म्हणून I did not play yesterday. Did आलं, क्रियापदाचे पहिले रूप येतो. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. मी खेळलो, I played, I played, पण इथं प्ले आलेलं आहे कारण नकारार्थी वाक्य आहे आणि डीड आलेलं आहे. डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप. I did not play yesterday. Yesterday म्हणजे काल. Did not play, मी खेळलो नाही. तो माझ्याकडे आला नाही. तो माझ्याकडे आला हे साध्या भूतकाळातील वाक्य. आला आणि नाही साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य म्हणून इथं डीड आलेला आहे. तोला he, he did not come, did आलेला आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. He did not come to me, माझ्याकडे. टू मी म्हणजे माझ्याकडे. He did not come to me. Did not वापरा किंवा डिडंट म्हणा. D I D did N apostrophe T. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे didn't. He did not come to me झालं. तिने मला सांगितले नाही. ले नाही म्हणजे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. तिनेला शी आणि did not आलेला आहे, साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. Did not. She did not tell. T E double tell म्हणजे सांगणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. डीड आलेलं आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. मीला म्हणजे मला. She did not tell me. I did not play yesterday. He did not come to me. She did not tell me.
पहा, तिने अभ्यास केला नाही. ती सकाळी लवकर उठली नाही. मी दात घासले नाही. हे सर्व वाक्य साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. वाक्यामध्ये नाही म्हणजे नकारार्थी आणि हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं. डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप येतो. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. केव्हा? साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप होकारार्थी वाक्यासाठी. नकारार्थी वाक्यासाठी डीड येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप. होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप, नकारार्थी वाक्यासाठी डीड सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे पहिले रूप. पहा इथं, तिने अभ्यास केला नाही. She didn't study. क्रियापदाचे पहिले रूप डीड आलेलं आहे. Did not लिहा किंवा डिडंट लिहा, हे संक्षिप्त रूप आहे. She didn't study. ती सकाळी लवकर उठली नाही. She didn't get up. Early म्हणजे लवकर, गेटअप म्हणजे उठणे. Get up early in the morning, सकाळीला इन the morning म्हणायचं. She didn't get up early in the morning. मी दात घासले नाही. I didn't brush teeth. I didn't brush teeth. Teeth म्हणजे दात, ब्रश म्हणजे घासणे. I didn't brush teeth. She didn't study. She didn't get up early in the morning. I didn't brush teeth. पहा, त्याने माझे ऐकले नाही. तिने मला कळविले नाही. ती आली नाही. ती गेली नाही. सर्व वाक्ये साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहेत. त्याने माझे ऐकले, ऐकले म्हणजे क्रिया संपली, पण ऐकले नाही आहे त्यापुढं, म्हणून हे नकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार. पहा इथं, त्यानेला ही, ऐकले नाही, डिडंट, did हे सहाय्यकारी क्रियापद, N O T not, did नॉटचा didn't आलेला आहे. He didn't listen, listen म्हणजे ऐकणे, क्रियापदाचे पहिले रूप डीड आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. He didn't listen me, माझेला me. He didn't listen me. तिने मला कळविले नाही. तिनेला शी, did not, नाहीसाठी did not, did हे सहाय्यकारी क्रियापद, did not inform म्हणजे कळविणे, डीड आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे, कळविले, इन्फॉर्म म्हणजे कळविणे.
She didn't inform me. मलाला me. She didn't inform me. ती आली नाही. तिला शी डिडंट. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे आणि नाहीसाठी नॉट आलेलं आहे. डिडंट, did not किंवा didn't. She didn't come. Come हे मूळ क्रियापद आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. She didn't come. ती गेली नाही. She didn't go. G O go म्हणजे जाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण हे साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे पण नकारार्थी आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद आल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप. She didn't go.